होऊन गेली ते जाणून घेणार नाहीत, आताचे पोरं जाणून घेणार आहेत. आमच्या वयचे करणार नाहीत, आताच्या वयचे पोरायला लग्न झालं की तिच्या पुढे काय करू आणि काय नाही.
हा, पहिले नव्हते करीत ना. हो हो. तुम्हाला
आम्हाला वाटतं कापसावाल्याला बी 10 पस्तर बी भेटला तरी बी आम्हाला पोटाला भेटत आहे.
हो, 10,000 रुपये जरी असेल तरी तुम्हाला 12 रुपये किलो द्यायला काही वाटणार नाही त्याला.
हा, मग ते म्हणजे आपल्याला इकडं 10 आहे. हा.
मावशी, झाली का दिवाळी?
हो, झाली.
झाली का? बर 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 बर. सण किती दिवस केला?
सण का एकच दिवस केला बघा.
हा,
एकच दिवस केला आम्ही.
बरं,
ते बी दळणात बळणात नुसती साधं पोळ्या पुरण केली आणि खाल्ली. देवाला निवद दाखवला आणि दुसऱ्या दिवशी लगेच कामाला आलो कापूस.
कामाला आला. बरं बर बर बर. तुम्ही म्हणजे हे शेत तुमचं आहे का कसं आहे?
नाही बटाईन.
पट आहे ना? बरं बरं. मग आता तुम्ही घरचा म्हणून कापूस इच्छिता का कसं आहे?
आम्ही बटाईनीच आहे.
हा,
म्हणजे आता आम्ही मग रोजानीच आहे.
बरं. काय रोज आहे का किलो आहे?
किलो आहे, किलो 10 रुपये किलो.
काय किलो आहे? बरं बरं बरं. 10 रुपये किती होतं बरं दिवसात?
अहो किती बी मरमर केली तर 40, 35, 45, लई 6-7 वाजल्यापासून जर आलो.
हा, 400 450 रुपये रोज समजा, 350 450.
हो हो हो, सकाळची येऊन लागते.
पण सकाळीच यावं लागतं ना?
मग आता ते बोंड बोंड वडायचंय.
आणि सकाळी सकाळी ताज्या भाकरी आणता येतात का?
ताज्या करायच्या कवा, शेळ्या करायच्या कवा, तसा योग येईन तसा.
बरं, खातात का पण आणल्यावर? खरं खरं.
<laughs> हा खा ना आता, शेतात काय खाल्ल्याशी मार्ग
नाही नाही, पण मग म्हणजे कापूस कमी होईल म्हणून म्हणून असं तर नाही ना काही?
नाही. नाही, मग तसं तवा भूक लागन, तवा ताण लागन जास्ती, तवा खाची.
<laughs>
मग तवा जेवण करायचं.
बरं बरं
पुन्हा एक म्हणते थांबाय माझी वटीच भरू दे, मगच जेवू.
बरं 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 बरं.
हो, आता एकीमेकीच्या मनावर चालणं लागतं.
हे नख्यानं बोटाला काही होतं का, दुःख होते? हा
हा, नुसती जिबाळ्या लागत आहेत, असं वाटण वाटा येत नाही. लागलं भुरकी गिरकी की अशी आग होती, ठेसा वाटा येत नाही, चनचन चनचन होत.
हा. मग मालकाला ठेसा वाटाय सांगायचं ना.
<laughs> आता आताच्या जमान्यात वाटायलेत ना गडी.
आता वाटायला लागले तर, हो, गडी वाटायले.
हा, पहिले तर कशाचे आता हे ऐकत आहेत होय अशा वयचे गडी, पण आताचे पोरं ऐकत आहेत.
नाही नाही नाही. हो
काय झालं तुला, तू काय करायली, मला ठेसा वाटायला लावायली.
हो हो हो.
आता जे पहिले माणसं अशी म्हणते.
नाही नाही, पण नाही, पण आता खरं तर जाणून घेतलं पाहिजे ना की बाबा हे आता नख्यानं हाताची बोट खराब झाले तर मग त्या यानं आहे की नाही?
पहिले माणसं ना होऊन गेले ते जाणून घेणार नाहीत, आताचे पोरं जाणून घेणार आहेत. पहिले नाही.
घेणार आहेत ना?
हा, नाही, लय फरक पडा.
पहिले नव्हते ना घेत, लय फरक पडला आता.
म्हणजे ते पडे तर ते बायकोच्या जेवण वाढायले तिला, तू लय ताणून आली, तू लय दिवसभर काम केलं तो.
हो, लेकराचे बाळा ते बदलायलेत.
सांगायसारखंच नाही आताच्या पोरायचं पुरीचं.
पण चांगलं वाटतं का कसं आहे?
हा, आता त्याच्या पुढे डोळे झाकून गेले लागत.
चांगलं आहे का कसं? कशामुळे? पण चांगलं आहे ना उलट मदत केली तर.
कसं चांगलं आहे आता आपला जीव आपल्याला.
हा. आता मला सांगा, तुम्ही शेतामध्ये गड्याच्या खांद्याला खांदा देऊन काम करता का नाही?
मग आता ते काम करायचंय
आणि मग घरचं बी कामच आहे ना, कस काय?
घरच. पहिले का करणारच नाही तर आमच्या वयचे करणार नाहीत, आताच्या वयचे पोरायला लग्न झालं की तिच्या पुढे काय करू आणि काय नाही.
हा, पहिले नव्हते करीत ना. हो हो. हम्म. <laughs> बरं.
कंपट तिला घास तारायची, पुन्हा बाई म्हणायचं, ताई म्हणायचं, तिला हाका मारायचं. आमचा काय जन्म गेला अशातच.
हो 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 हो. पिल्लू म्हणायचं.
पिल्लू म्हणायचं.
<laughs> बर.
का आमच्या वयसारख्याचा जन्म गेलाच.
हो, जन्म. हो हो हो. तुमचं म्हणजे धाका धाकातच गेलं सगळं.
धाका धाकातच गेल. आई वाडा देखत बोलायचा लाग नाही, सास सासरी तिकून दिसली की इकडं असं काम होत.
लट लट लट. हो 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 हो
आता काय आहे? सासू कशाची, सासरा कशाची, आणि आई कशाची, वडील कशाची गेली.
हो हो हो. 1,500 येतात का?
कशाची हप्त्याची 6 रोजाची का?
हो. नाही नाही, लाडक्या बहिणी कस काय?
नाही नाही नाही, मला नाही ना आले, अजून आलेच नाही तर वय म्हणाले जास्ती,
वय मग काय खायला लागत नाही काय?
मग आलेच नाही तू.
तुमचे दात आणि बरं तर वय वय असतं तर दात नसते राहिले ना, त्यांना सांगायचं ना.
ते आधार कार्ड वय पहिले सुरू निघाली आधार कार्ड नव्हते का?
आधार कार्डावर जास्त वाढीला असेल.
नाही नाही, ती आहे का? आता तुम्ही सांगायला किती वय तुमची, टाका तुमच्या मनाने, आम्हाला काय शिक्षणच नाही.
हो, खरं खरं आहे ना. हो, शिक्षणात नाही.
तशी टाकलेली बघा.
मग 1,500 नाही
नाही काही नाही, हे कष्ट करायचे आणि खायचे.
खायचं, पण कष्टाच चांगलं जास्त टिकत आहे, आहे का नाही?
आता ते सऱ्या बायाला आले, सऱ्या पोरीला आले, बाया तुम्हाला कसे नाही आले?
हा,
नाही आले बाय, बसायचं बारीक तोंड करून.
मग तेवढंच दुखी आहे फक्त. <laughs>
मग असे सरकारने नियम करायला पाहिजे ना.
बरोबर.
हम्म?
बरं, तुम्ही नावावर जमीन आहे काय?
नाही जमीन नाही, काय नाही.
नाही, पूर्ण मजुरीच ना?
हो, म्हणजे हाय जमीन त्या मालकाच्या नाही,
पूर्ण मजुरी. हा, बरं बरं बरं.
मालकाच्या.
तुमच्या मालकाच्या नावे. बरं, पण तुमचीच झाली ना अर्धी, तर कवा बी पकलीच ना.
अहो कशाची पहिली माणसं अर्धी हे असं काम करणं लागले, अजून जेवण राहिलेत करायची आणि कशाची पक्की अर्धी आहे.
बरं बरं. आणि हे बरं, आता कापूस जे आहे तुम्हाला 10 रुपये किलो आहे.
होय, हा?
ह्या कापसावाल्याला काय भाव भेटायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं कापसावाल्याला बी 10 पोस्तर बी भेटला तरी बी आम्हाला पोटाला भेटत आहे.
हो, 10,000 रुपये जरी असले तरी तुम्हाला 12 रुपये किलो द्यायला काही वाटणार नाही त्याला.
हा, मग ते म्हणजे आपल्याला इकडं 10 आहे. हा, आता हे दुसरी येत नाही, आम्ही ताटकळ म्हणतो तर आम्हाला काय पुरता येत नाही 10.
बरोबर नाही? हो हो.
काय आता 10 हा किती होणार आहे?
आणि होणार बी नाही ना. दुसऱ्या नेल किती कापूस होईल तुम्हाला?
200-250 लय झाला.
हो, 200-250 20 किलोच्या आसपास.
आणि मग उभ्याला उभंच राहायचं ना, बसायचं का टेकायचं?
हो, बरोबर. हो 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 हो.
हा, आणि पुन्हा पायी जर गळून आली नको बाई, रोज पडतं का नाही असे ऐका ना.
बरं. हो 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 हो. बरोबर
आणि मग केले कष्ट केले करेन तवाच ह्या बा.
बरोबर बरं. सगळ्यांचंच एक वेगळं दुःख आहे.
हा
त्यांचं म्हणणं आहे की मावशीचं की जर शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला तर आम्हाला पण चांगला भाव मिळेल.
हा, आम्हाला मंजुरीला भेटल ना.
हा, आणि मजुरीचे पैसे जरी आपल्याला जास्त वाटत असले तरी त्यांची दिवसभर जी हाताची जी फरफट होती, होळपट होती, आणि ते हात कसे झालेत बघा.
आता बघ, आता नाही हा कसे झाले हे हात बघ.
त्या ती मेहंदीमध्ये रक्ताचे हात पण सपादून गेले, ते काय हे का नाही?
<laughs>
हा, असं छान बघा तुम्ही किती कष्ट आहेत, म्हणजे ह्याच्यात सुद्धा आनंद शोधलाय त्यांनी की हातात त्याच हात, त्या कष्ट करणाऱ्या हातावर मेहंदी पण खूप छान दिसते.
आता.
Agrowon आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या मायमाऊलीला खरं तर सणासुदीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.